गुडीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि नव्या वर्षाची सुरुवात गोडानं करणं ही आपली परंपरा. तर आज आपण गुडीपाडवा विशेष रसरशीत गुलाबजामून अगदी 3 सोप्या स्टेप्समध्ये कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण साखरेचा पाक तयार करून घेऊयात. इथे गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये साखर घ्यायची. 600 ग्रॅम एवढी साखर घेतली आणि त्यामध्ये आपल्याला 650 ml एवढं पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता यातली साखर आपल्याला पूर्णपणे विरघळेपर्यंत याला सतत हलवत राहायचे. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं केसर आणि वेलची पावडर घालूयात. वेलची पावडर घालते. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि याला एक उकळी आली की पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेमवरती फक्त याला 5 मिनटं होऊ द्यायचे. 5 मिनटं झाले की गॅस बंद करायचा. आपला साखरेचा पाक तयार आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि सुंदर अशा नवीन पॅकेजिंगमध्ये आलेल्या गिट्स इन्स्टंट मिक्सपासून आपण हे गुलाबजामुन बनवूयात. आपल्या आजीकडून आईकडे आणि आईकडून आपल्याकडे आलेली ही गिट्स गुलाबजामुनची परंपरा पण अशीच कायम ठेवूयात. तर 3 सिंपल स्टेप्समध्ये हे गुलाबजामुन बनतात. पॅकेटच्या मागच्या बाजूला संपूर्ण कृतीही दिलेली आहे. फक्त यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी मिक्स करायचे. तर साधारण एका पॅकेटसाठी आपल्याला 120 ml एवढं दूध लागतं. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचे. मागच्या 60 वर्षापासून गिट्सने आपली क्वालिटी आणि टेस्ट मेंटेन ठेवलेली आहे आणि आपण लहान असताना जी गिट्स गुलाबजामुनची चव होती तीच अजूनही कायम आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह, फ्लेवर्स किंवा कलर्स ॲड केलेले नाहीत. तर एका पॅकेटमध्ये आपले 40 गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊयात आणि हे तळण्यासाठी इथे मी गिट्सचं 100% शुद्ध असलेलं गाईचं तूप वापरणार आहे, ज्यामुळे याची टेस्ट आणखी इन्हान्स होईल. आता हे तूप इथे कढईमध्ये घेतलेलं आहे, गरम होऊ देऊयात. तूप व्यवस्थित गरम झालं की आपण गुलाबजामुन तळून घेऊयात. तर एवढं सोपं आहे गिट्स गुलाबजामुन बनवणं. 3 सिंपल स्टेप्स आहेत, फक्त 15 मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. आता या पद्धतीने गुलाबजामुन आपण तळून घेऊयात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि याला छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने याला आपल्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे गुलाबजामुनला रंग छान येतो, छान ते एकसारख्या रंगावरती तळले जातात. अशा पद्धतीने त्याला छान रंग आला, छान बिस्किटसारखा रंग आला की याला आपण काढून घेऊया.
आता हे छान तळले गेलेले आहेत, काढून घेते. आणि गुलाबजामुन तळून झाले, गरम असतानाच आपल्याला हलक्याशा कोमट असलेल्या साखरेच्या पाकामध्ये टाकायचे. याच पद्धतीने सगळे गुलाबजामुन इथे मी तळून घेतलेत. आता हे आपण अर्धा तास असेच ठेवूयात आणि अर्ध्या तासानंतर बघू शकता हे छान मुरलेले आहेत आणि अगदी रसरशीत मस्त असे आपले Gits गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.